नवरा माझा नवसाचा दोन हा मूवी रिलीज झालेला आहे आणि त्यासोबतच मला खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की आता नवरा माझा नवसाचा तीनबद्दल माहिती सांगा. एक नाही तर मला तीन चार कमेंट येऊन गेले की नवरा माझा नवसाचा तीनबद्दल तुम्ही एक व्हिडिओ बनवा म्हणून, त्यामुळेच मी हा व्हिडिओ जे आहे ते बनवत आहे. तर नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाच्या शेवटीला अशी काही हिंट तर भेटली नाही बघा की नवरा माझा नवसाचा तीन येणार आहे म्हणून, परंतु एक खरंच जेन्युइन माझं जर मत सांगायला गेलं तर मला तरी वाटतं की नवरा माझा नवसाचा दोन हे दोन पार्टपर्यंतच बस झाला. आता तिसरा पार्ट उगाच नको, कारण की आता बळजबरी ओढल्यासारखं होईल बघा. खरं तर कथा जी आहे बळजबरी ओढल्यासारखी होईल. जसं बाहुबली एक आला आणि बाहुबली टूमध्ये सगळं काही ओव्हरऑल संपून गेलेलं आहे, त्यामुळे तसंच मलाही वाटतं नवरा माझा नवसाचा दोनपर्यंतच बस झाल्या गोष्टी. आता एक दोन व्हिडिओ बघितले मी ज्यामध्ये म्हटले की काही काही गोष्टी अशा हिंट वाटते आपल्याला की चित्रपटामध्ये ही गोष्ट दाखवायची राहील, जसे अशोक सराफ यांची कथा असेल किंवा व्यंकीच्या वडिलांची कथा असेल, नौशा बाबांची कथा असेल, अशा गोष्टी थोड्याशा बाकी आहेत असं म्हण म्हणतात. परंतु मला तरी वाटत नाही की ह्या गोष्टी आता एक उलगडायची गरज आहे म्हणून, स कारण की दुसरा पार्ट आलाच त्याला चित्रपटालाच प्रेक्षकांनी खूप क्रिटिसाइज केलेलं आहे, मिक्स रिव्ह्यूज भेटलेले आहेत आणि खूप जण नाखुश देखील आहेत. त्यामुळे मला वाटतं की चित्रपटाचा दुसरा पार्ट आहे आला आहे त्यामध्येच फक्त ओके गोष्टी आहेत आणि दुसऱ्या पार्टपर्यंतच हा मूवी असावा, यानंतर गरज नाही. माझं तरी मत आहे, तुमचं मत तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला नवरा माझा नवसाचा तीन यावा वाटतो का नाही. Thank you.